मित्रांनो नमस्कार. काल रात्री कृषी मंत्री कोकाटे यांचं खातं बदलून त्यांना क्रीडामंत्री केलं गेलं आणि भरणे यांचं क्रीडामंत्री पद जे होतं, त्यांच्याकडं खातं जे होतं त्याच्याऐवजी त्यांना आता कृषीमंत्री केलं गेलं आहे. ही बातमी रात्रीच कळाली आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची जी जोडी आहे ही सगळे खेळ रात्री, पहाटे, सकाळी लवकर अशाच पद्धतीने करते असा आपला अनुभव आहे. खरं तर कोकाटे यांचं मंत्रिपद काढून घेतील ही अपेक्षाच थोडी जास्त होती असं मला वाटतं. आपण मागणी करावी, अपेक्षा करावी तो भाग वेगळा, परंतु हे गेंड्याच्या कातडीचे लोक ते ती मान्य करतील हे म्हणजे वाटत नाही की तसं काही होईल. आणि झालंही तसंच. कोकाटे यांचं मंत्रिपद काढून घेण्याच्या ऐवजी त्यांचं फक्त खातेबदल केला गेला आणि त्यांना जसंच्या तसं मंत्री म्हणून ठेवलं गेलं आणि अशा खात्याचं त्यांना आता मंत्री केलं गेलेलं आहे की ते आता अधिकृतरित्या सभागृहामध्ये रमी खेळू शकतात. क्रीडामंत्री आहेत, त्यांना पूर्ण अधिकार आहे की त्यांनी कोणते खेळ खेळावेत आणि त्यामुळे एक आदर्श समाजाच्या पुढं ठेवण्याच्या दृष्टीने ते आता सभागृहात अधिकृतपणे रमीसुद्धा खेळू शकतील. कारण एक चूक जर आपली खपली तर माणूस दुसरी चूक करायचं त्याची हिंमत वाढते, हे आपणही पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने आता कोकाटे कोणते कोणते खेळ महाराष्ट्राला दाखवतील ते सांगता येत नाही, परंतु नैतिकतेच्या आधारावरती मंत्र्यांचे राजीनामे घेतील ही अपेक्षा युती सरकारकडनं थोडीशी जास्तच असते. हे काय काँग्रेसचे लोक थोडीच आहेत की नैतिकता वगैरे, लोक काय म्हणतील, बरं वाटतं का आणि कमीत कमी राजीनामा तरी दिला पाहिजे वगैरे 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 असं करायला काँग्रेसचे लोक थोडीच आहेत. हे आपण पाहिले काँग्रेसच्या काळामध्ये रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला तरी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिल्याचा इतिहास आपण काँग्रेसच्या काळामध्ये पाहिलेला आहे. मुख्यमंत्र्यांचे राजीनामे झाले, मंत्र्यांचे राजीनामे झाले, परंतु ही जी नैतिकतेचा विषय असतो तो फक्त काँग्रेस पक्षाकडे आहे. भारतीय जनता पक्षाचा आणि नैतिकतेचा दूर दूरपर्यंत संबंध नाही. अहो, जी लोकं विनयभंग केलेल्या बलात्कारी माणसाला सुद्धा तिकीटं देतात त्या लोकांच्याबद्दल आपण न बोललेलंच बरं राहील. असं माणसाला चिरडून टाकलं, पण मागे तर आपण एखादा पाहिलं की जीपच्या खाली चिरडली गेली माणसं तरीसुद्धा त्यांना परत तिकीटं दिली गेली. त्या लोकांकडनं जरा ही अपेक्षा नैतिकतेच्या आधारावरती काहीतरी करण्याची ही जरी अपेक्षा थोडीशी आपल्याकडनंही जास्तच होते असं मला वाटतं. त्यामुळे असल्या कशाही पद्धतीच्या अपेक्षा आपण त्यांच्याकडनं करू नयेत, त्याच्यावरती आपला वेळ वाया घालवू नये. जर काही खरंच आपल्याला, हे बघा, यांच्याकडनं काहीतरी करतील अशी अपेक्षा करण्यापेक्षा मतदानाच्या वेळेस आपणच काहीतरी केलेलं बरं राहणार नाही का? ते कमीत कमी आपल्या हातात तरी आहे ना. यांच्याकडनं अपेक्षा करायच्या म्हणजे ते आपल्या हातात नाही, ते त्यांच्या हातात आहे, करतील नाही करतील सांगता येत नाही. परंतु मतदानाच्या वेळेस जर आपणच नीट काम केलं तर ह्या बाकीच्या गोष्टी पुढच्या टळतील असं आपल्याला वाटतं. म्हणजे बघा ना, आपण अपेक्षा करायची, त्यांनी ते पूर्ण नाही करायची, मग आपल्याला निराशा व्हायची, आपल्याला राग यायचा, आपल्याला चीड यायची. कशासाठी करायचं आहे? त्याच्यापेक्षा सरळ सरळ मतदानाच्या वेळेस जर नीटनेटकं केलं तर पुढे ह्या सगळ्या निराशेला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही आणि त्यांच्या चुकीची शिक्षा त्रासाच्या रूपाने आपण भोगणार नाही.
त्याच्यापेक्षा बटन दाबलं की मोकळं, असं मला वाटतं. बघा जमतं का, करणं होतं का, करून बघा. परंतु एकूणच महाराष्ट्रामध्ये हे जे काही चाललेलं आहे तर त्याच्यामुळे जे सरकारच मुळात नैतिकतेचा म्हणजे ऱ्हास करून, नैतिकतेची ऐसी की तैसी करून जी सरकारच मुळात स्थापन झालेलं आहे त्या सरकारकडनं परत नैतिकतेची अपेक्षा करणं हे थोडंसं जास्त होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्याच पद्धतीने कालची कृती घडली. अगोदर आता बघा ना, मंत्र्यांचं सुद्धा जे मंत्री बेताल वागतील, बोलतील, वर्तन करतील त्यांना मुख्यमंत्र्यांनी दम दिला. म्हणजे काय होतं तसं करून? तुम्हीच एकीकडे प्रोत्साहित करायचं, पुन्हा तुम्हीच दुसरीकडे दम द्यायचा. मुळात दोष तुमच्यात आहे, त्या मंत्र्यांमध्ये नाही. त्यांना जे काही आज ते बोलतायत ते बोलण्यासाठी, तसं वागण्यासाठी प्रोत्साहित करणारे तुम्हीच आहात. आणि ही लोकं असे आहेत हे माहीत असतानाही त्यांना जवळ करणारे तुम्हीच आहात. मग ते जसे असतील तसेच पुढे येतील ना समाजाच्या, वेगळं काय त्याच्यामध्ये घडणार आहे. त्याच्यामुळे जसं काल परवा ते छावाच्या बाबतीत झालं, ज्यांनी मारहाण केली ती माणसंच तशी होती, त्यांनी तेच केलं आणि तेच घडणार होतं. तसंच प्रत्येक माणूस जसा असतो तो तसाच वागतो. आपणच ठरवायचं असतं की जवळ करताना कुणाला करायचं आणि कशा पद्धतीने करायचं. तर देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हापासून महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्याकडनं भारतीय जनता पक्षाने दिलेलं आहे तेव्हापासून अशीच सगळी लोकं त्यांनी जवळ केली आहेत, प्रोत्साहित केली आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं काहीतरी वेगळं घडेल या पद्धतीचा कयास देवेंद्र फडणवीस यांनी लावू नये आणि अशी दम देण्याची नाटकंही त्यांनी करू नयेत, कारण प्रोत्साहित करणारे, जवळ करणारे तेच आहेत. त्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही दम देण्याची नाटकं करण्याचं काही कारण नाही. आणि महाराष्ट्रामध्ये हे आता जोपर्यंत मतदार या व्यवस्थेला बदलत नाही तोपर्यंत ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अशीच चालत राहणार आहे. अर्थात आवाज उठवणाऱ्याने आवाज उठवू नये, मागणी करणाऱ्याने मागणी करू नये, आंदोलन करणाऱ्याने आंदोलन करू नये, मोर्चे काढणाऱ्याने मोर्चे काढू नयेत, सरकारवरती दबाव आणू नये असं मी म्हणणार नाही. तुम्ही विरोधी पक्षात आहात तर तुम्ही तुमचं काम, कर्तव्य तुमचं व्यवस्थितच पार पाडलं पाहिजे आणि त्याला लोकांनीही तशा पद्धतीचा प्रतिसाद दिला पाहिजे. कारण राजकीय लोक जनतेच्या प्रतिसादाच्या शिवाय हतबल असतात, त्यांना काहीच करता येत नाही, कारण मतदान करणारी जनता असते. राजकारणी मंडळी फक्त लोकांना विनंती करू शकतात, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. हां, अर्थात तुम्ही जर भारतीय जनता पक्षात असाल तर तुम्ही काही करू शकता, काही म्हणजे त्याला मर्यादाच नाही. पण इतर पक्षांच्या लोकांना मर्यादा आहेत, ते बिचारे फक्त विनंती करू शकतात आणि त्याला प्रतिसाद देण्याचं काम मतदानाच्या दिवशी हे जनतेचं असतं, ते त्यांनी व्यवस्थित पार पाडावं तरच या व्यवस्थेमध्ये काहीतरी बदल होईल, नाहीतर ही व्यवस्था अशीच अव्याहतपणे अजून कितीही वर्ष ही चालत राहू शकते. आपल्यावरती मुघलांनी एवढे वर्ष राज्य केलं, आपल्यावरती इंग्रजांनी एवढे वर्ष राज्य केलं, असंच जर आपण चालू ठेवू देत राहिलो तर हेही तितकी वर्ष राज्य करतील सांगता येत नाही. त्यामुळे हे जर काही बदल घडवायचे असतील तर ते तुम्हीच घडवावे लागतील आणि कितीही सक्षम कुणीही असेल तरी एकदा जनतेने जर ठरवलं तर निश्चित बदल घडतो. हे आपण जगामध्ये अनेक देशांमध्ये पाहिलेलं आहे आणि ते भारतात आणि महाराष्ट्रात घडू शकत नाही असं काही नाही. तुम्ही फक्त मनावर घ्या, हेही बदल निश्चित घडतील.
परवा संसदेचं अधिवेशन झालं, त्यामध्ये ऑपरेशन सिंदूरवरती बरीचशी चर्चा झाली. त्यामध्ये मला जे ठळक जाणवलं, प्रभावी जे वाटलं ते प्रियंका गांधी यांचं भाषण प्रभावी होतं, तरुण गोगोई यांचं भाषण प्रभावी होतं, राहुल गांधी यांचं भाषण प्रभावी होतं. आणि त्यातल्या त्यात राहुल गांधीची ही जी मागणी होती ती मला खूप प्रभावी वाटली की नरेंद्र मोदी यांनी सांगावं की डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलत आहेत. कारण आपली जी युद्धबंदी झाली त्याची घोषणाच मुळात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी अमेरिकेतनं केली आणि त्यांनी असं सांगितलं की मी ह्या दोन्ही देशांना दम दिला की मी तुमच्यावर सोबत व्यापारबंदी करीन आणि ट्रेड बंद करीन मी तुमच्यासोबत. आणि मी हे सांगितल्यानंतर मग दोन्ही देशांनी युद्धबंदी होण्यावरती राजी झालं. जेव्हा की काल पंतप्रधान सभागृहात असं सांगत होते की आम्हाला पाकिस्ताननी विनंती केली, गायावाया केलं, कृपया आमच्यावरचे हमले थांबवा म्हणलं, आता आम्हाला हे सहन होत नाहीत असं म्हटलं पाकिस्ताननी, असं काल पंतप्रधानांनी हे सांगितलं. परंतु तिकडं ट्रम्प राहुल गांधी बोलूपर्यंत 29 वेळा बोलून झाले होते की मी ही युद्धबंदी केली, मी हे युद्ध थांबवलं. आणि कालपर्यंत ते 33 वेळा बोलून झालेत की मी ही युद्धबंदी केली, मी हे युद्ध थांबवलं. मग हे जे ट्रम्प म्हणतायत की मी युद्धबंदी केली किंवा मी युद्ध थांबवलं, आणि नरेंद्र मोदी जे म्हणतायत की आम्ही पाकिस्तानच्या विनंतीवरती युद्ध थांबवलं, आपण जर आपल्या देशाच्या पंतप्रधानाचं खरं मानायचं ठरवलं की पाकिस्तानच्या विनंतीवरून भारताने युद्ध थांबवलं, तर पंतप्रधानांनी सांगावं आपल्या देशाचे की ट्रम्प खोटं बोलतायत म्हणून. आणि राहुल गांधींच्या या मागणीमध्ये काहीच चुकीचं नव्हतं, रास्त मागणी होती. परंतु शेवटपर्यंत नरेंद्र मोदी हे म्हणू शकले नाहीत की ट्रम्प खोटं बोलतायत. काय ह्या देशाचं दुर्दैव आहे, कसला पुळचट पंतप्रधान आपल्याला लाभला आहे जो छाती टाकून हे म्हणूही शकत नाही. आणि भारत देशावरती ही काही पहिल्यांदा आलेली वेळ नाही की अमेरिकेने कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या आधी इंदिरा गांधींच्या कारकिर्दीमध्ये अनेक राष्ट्राध्यक्षांच्या खाली अमेरिकेने हा प्रयत्न आपल्यावरती केला, पण इंदिरा गांधींनी नेहमी ते धुडकावून लावलं. बांगलादेश जेव्हा पाकिस्तानपासून इंदिरा गांधींनी वेगळा केला तेव्हा तर अमेरिका आपल्यावरती हमला करण्याची धमकी देण्याइतपत आपल्या जवळ आला होता, तरी इंदिरा गांधी बदल्या नाहीत, आपला स्वाभिमानी बाणा त्यांनी सोडला नाही. आपण पोखरणला जेव्हा अणु चाचण्या घेतल्या तेव्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, तेव्हाही अमेरिकेने आपल्यावरती अनेक निर्बंध लादले, तर त्यालाही आपण बदलो नाहीत, आपण स्वाभिमानाने पुढे गेलो. त्याच्यामुळे भारताचा इतिहास हा अशा स्वाभिमानी पंतप्रधानांचा आहे, आत्मसन्मान राखून देश चालवणाऱ्या पंतप्रधानाचा आहे. आणि त्याच्यामध्ये हे नरेंद्र मोदीसारखे पंतप्रधान भेटले की ज्यांच्या देशाच्या युद्धबंदीची घोषणा दुसऱ्या देशाचा राष्ट्राध्यक्ष त्याच्या देशातनं करतो आणि ती घोषणा हे मान्य करतात. इतकं स्वाभिमानहीन वागणं या देशाच्या पंतप्रधानाला खरं तर शोभत नाही. अतिशय स्वाभिमानी हा आपला देश आहे. आपण ज्यावेळेस 1947ला स्वातंत्र्य झालं तेव्हा आपल्या देशामध्ये पिनसुद्धा बनत नव्हती असं म्हणतात. तिथपासून ते अणुबॉम्ब बनवण्यापर्यंतचा प्रवास या देशाने केलेला आहे इतक्या कमी कालावधीमध्ये. त्या देशाचे तुम्ही पंतप्रधान आहात आणि तुमची जीभ साधं हे म्हणायला सगळं गोल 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 काल नरेंद्र मोदी बोलले आणि हेही बोलले की पाकिस्तानच्या विनंतीवरून आम्ही युद्धबंदी केली, पण तिकडं ट्रम्प जे म्हणतायत त्याला काही ते नाकारू शकले नाहीत आणि गोल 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 बोलून भाषण संपवलं. 1 तास 42 मिनिटाच्या भाषणात ते एकदा राहुल गांधीच्या एका प्रश्नाचं उत्तर देऊ शकले नाहीत की ट्रम्प खोटं बोलतायत हे देशाला तुम्ही सांगा, भारतीयांना तुम्ही सांगा, परंतु तसं नरेंद्र मोदी सांगू शकले नाहीत. इतकं अमेरिकेला नरेंद्र मोदी आणि हे सरकार घाबरतं आणि हे खरोखर क्लेशदायी आहे, वाईट वाटण्यासारखं आहे. आणि त्याच्यावर कहर म्हणजे काल परत अमेरिकेने आपल्यावरती टेरिफ लागू केलेला आहे. म्हणजे अमेरिका आपल्याला मोजायलाच तयार नाही आणि आपण जाऊन गळ्याला पडतो. त्या ट्रम्पच्या निवडणुकीत त्याला काय साथ देतो, त्या अहमदाबादला एक स्टेडियममध्ये अख्ख्या कार्यक्रम काय आपण भरवतो, मिठ्या काय मारतो जाऊन, म्हणजे हे सगळं केल्यानंतर जर ट्रम्प आपल्यासोबत असं वागत असतील तर नरेंद्र मोदी यांना या सरकारने अतिशय गांभीर्याने विचार केला पाहिजे. पण आपण राजकारणी माणूस पंतप्रधान कुठं निवडला आहे, आपण व्यापारी माणूस पंतप्रधान निवडला आहे आणि इथंच खरी आपली गोची झाली. त्याला व्यापार बंद करतो, ट्रेड बंद करतो ही धमकी मिळाली की तो शांत बसला. तो व्यापारी आहे, त्याला फायदा आणि नुकसान कळतं, तेही स्वतःचं कळतं, आपल्या मित्रांचं कळतं, नाही का? आणि जेव्हा स्वतःचं आणि आपल्या मित्राचं जर आर्थिक नुकसान होत असेल तर व्यापारी माणूस कधीच एका कडेची भूमिका घेत नाही. काल हे सिद्ध झालं आहे. म्हणून नेहमी राजकारणामध्ये पदं देताना राजकारण्यांना द्या, व्यापाऱ्यांना देऊ नका, कारण व्यापाऱ्यांना व्यापार करू द्या, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे, व्यापार करण्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. पण नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा प्रशासनातले लोक आणि व्यापारातले लोक राजकारणात आणता तेव्हा खरी आपली गोची होते. जसं आपण खेळामध्ये म्हणतो की खेळाडूला खेळामध्ये पदं दिली पाहिजेत किंवा अध्यक्ष केलं पाहिजे किंवा कोच केलं पाहिजे, तसं राजकारणातसुद्धा राजकारण्यांना पदं दिली पाहिजेत, त्यांना आपण जबाबदारी दिली पाहिजे. असं व्यापाऱ्यांना, प्रशासनातल्या लोकांना आपण जर जबाबदारी देऊ लागलो तर तेच घडतं आहे जे आपल्या देशासोबत सध्या नरेंद्र मोदी यांच्या रूपाने घडतं आहे. परंतु अशी अधिवेशनं झाली पाहिजेत, अशा पद्धतीची भाषणं झाली पाहिजेत, जबाबदेही फिक्स झाली पाहिजे. कालच्या पूर्ण अधिवेशनामध्ये एकच सगळ्यांचं म्हणणं होतं की हमला झाला, आपले 28 लोक मारले गेले, आपल्या देशाचे नागरिक, आणि त्यानंतर आम्ही विरोधी पक्षांनी पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा दिला, तुम्हाला जी काही तुम्ही कारवाई केली त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो, परंतु तुम्ही आज तरी आम्हाला सांगा की हे जे हमलाच झाला त्याच्यामध्ये जे सुरक्षिततेची जी चूक झाली तर त्याला जबाबदार कोण आहे? गृहमंत्री जबाबदार आहेत, संरक्षण मंत्री जबाबदार आहेत, कोण त्याला जबाबदार आहे? तुम्ही जबाबदारी फिक्स करा. ही जी मागणी काल विरोधी पक्षांनी केली ती मागणीसुद्धा खूप प्रभावी होती. आपल्या देशामध्ये काय झालं की जबाबदारी काहीच स्वीकारायची नाही आणि केलेल्या हमल्याला त्याचं उत्तर समजायचं आणि त्याच्यातनं मोकळं व्हायचं असं होत नाही. आपण जोपर्यंत झालेल्या हमल्याची जबाबदारी स्वीकारत नाही, त्याच्या बदल्यात आपण राजीनामे घेत नाही, तोपर्यंत ह्या पद्धतीच्या कृती किंवा या पद्धतीच्या गोष्टी ह्या थांबणार नाहीत. आपल्याला माहिती आहे मुंबईवरती हमला झाला तर देशाच्या गृहमंत्र्याने राजीनामा दिला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला, परंतु या सरकारमध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याच गोष्टी घडत नाहीत.
हे कधीच कुठल्या गोष्टीची जबाबदारी स्वीकारत नाही. त्यांना फक्त राज्य करायचं कळतं, ह्यांना फक्त हक्क वठवायचे कळतात, परंतु जबाबदारी स्वीकारण्याची यांची वृत्ती नाही, हे वारंवार सिद्ध झालं आहे. आणि कालच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हे सरकार जबाबदारी स्वीकारू शकलं नाही, कुणाचाही राजीनामा घेऊ शकलं नाही. आणि एवढंच काय तर हो, ट्रम्प खोटं बोलत आहेत एवढंसुद्धा स्वाभिमानाने या देशाचे पंतप्रधान बोलू शकले नाहीत. खरोखर या देशाचं दुर्दैव आहे. परंतु इथं जे काही हा देश उभा आहे त्याला सर्वस्वी आपण मतदान जे काही करतो ते लोक जबाबदार असतो. कारण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की people get the government that they elect. शेवटी आपण मतदान करूनच हे सरकार निवडून देतो आणि ते जे काही निवडून दिलेलं सरकार असतं आणि त्यातले जे काही लोक असतात तीच आपल्या नशिबाला येतात आणि मग आपलं भाग्य पण तशाच पद्धतीचं पुढं घडत जातं. त्यामुळे मतदान करताना जागरूक राहा आणि जे काही कल्याणाचं जबाबदारीचं जे लोक असतील, जबाबदारी स्वीकारतील त्या लोकांना तुम्ही सत्तेत बसवा, तरच मग अशा पद्धतीचे प्रसंग टळतील. प्रसंग घडणं न घडणं आपल्या हातामध्ये नसतं, मी प्रामाणिकपणे सांगतो. पण प्रसंग घडल्यानंतर त्याची जबाबदारी स्वीकारणं हे निश्चित तुमचं कर्तव्य असतं. त्याची उत्तरं तुम्ही द्याल हो, उत्तरं देण्याबद्दल काही मत नाही. मग त्या कसाबच्या वेळेसुद्धा तेच झालं. त्या रात्रीच सगळे आतंकवादी मारले, कसाबला पकडलं, त्याला फाशी दिली. मग काँग्रेसच्या लोकांनी राजीनामा देण्याची काही आवश्यकता होती का, जर ह्यांचा नियम त्यांना लावला तर? पण दिले ना राजीनामे. कारण नैतिकता नावाची एक गोष्ट असते आणि ज्याच्याशी फक्त काँग्रेसचं घेणं देणं आहे, भारतीय जनता पक्षाचं काहीही घेणं देणं नाही, हे एवढंच सत्य आहे. म्हणून काल संसदेमध्ये अतिशय प्रभावहीन आणि हतबल पंतप्रधान आपण पाहिले. धन्यवाद.